नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे आणि अनिल साबळे 6298 या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो आज आपण आलो होतो शेतावरती. आता तुम्हाला तर माहीतच असेल मी शेतावरती कशासाठी आलो आहे. तर मित्रांनो हा आता जून महिना चालू झालेला आहे आणि आज आहे 10 तारीख. तर मित्रांनो आज आमच्या या सह्याद्रीच्या रांगेमध्ये, आमच्या सह्याद्रीच्या कुशीमध्ये आमचं हे छोटंसं निमगिरी गाव आहे. तर आम्ही निमगिरी गावचे मूळ रहिवासी आहोत. तर मित्रांनो आज आपण तुम्ही पाहू शकता डोंगराच्या पायथ्याशी ही आमची जमीन आहे. तर आम्ही इथं रोपं टाकण्यासाठी आलो आहोत. तर मित्रांनो आज 10 तारीख आहे आणि आज रोपं पावसाला पण चांगली जोरदार सुरुवात झाली आहे. रात्रीच पाऊस झालेला आहे भरपूर, हे बघा. आणि इकडं आम्ही इंद्रायणीचं बी आणलेले आणि ते आता इंद्रायणीचं बी आम्ही या वावरामध्ये टाकणार आहोत. तर मित्रांनो हे वेगवेगळ्या प्रकारचे बी बियाणं पेरले जातात, इंद्रायणी, आंबेमोहर, खडक्या, साळ. तर मित्रांनो आज पेरणी कशी करायची, कशी केली जाते हे पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार. तर मित्रांनो व्हिडिओला जोडून राहायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो एकच सांगायचं की आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर चला तर आता आपण इंद्रायणीचं बी पेरायला सुरुवात करूया. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे आहे आपलं इंद्रायणीचं बी आणि हे बघा अशा प्रकारे सुरुवात केली आता पेरायला. हे बघा आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे टाकलं जाते. हे आमचं इंद्रायणीचं बी आहे, हे बघा. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे.
लय बाण पडलंय, गोडे लय बाण पडलंय, येत नाही तो आता. हा अजून होतं त्यांचं, पण आता नाही. आता आणखी टाइम झाला का झाला.
तर मित्रांनो अशा प्रकारे रोपं टाकली जातात. तर आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोपं टाकण्यासाठी सुरुवात झालेली. तर तुम्ही पाहू शकता हे बघा. तर अशा प्रकारे तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि हे आता रोप टाकल्यानंतर आपल्याला याच्यावरती जो कुळव आहे, काही लोक पाबार बोलतात, काही लोक कुळव बोलतात, तर आपल्याला याच्यावरती टाकायचं, फिरवायचं आहे. तो कुळव कसा फिरवायचा आहे तर तुम्हाला मी दाखवतोय बघा, तिकडे बैल वगैरे जोडलेली आहेत आणि त्या बैलांच्या साहाय्याने याच्यावरती हे जे काय बी आहे हे आपण जमिनीमध्ये मातीमध्ये गाडलं गेलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला मी दाखवतो काय करावं लागणार आहे. हे बघा, तर मित्रांनो हे बघा, हे आहेत आपली बैल. अशा प्रकारे हे जुपलेले आहेत आणि याला कुळव बोलतात. आता काही लोक पावर बोलतात, हे काही म्हणजे प्रत्येकाच्या गावी गावी थोडं थोडं वेगळे नाव आहे. तर मित्रांनो तुमच्या गावी याला काय बोलतात हे पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आता हा कुळव कसा घालायचा आहे, रोपं टाकलेत तर कसं घालायचं आहे हा तुम्हाला मी दाखवणार आहे. आता आपलं रोप टाकून झाले, तर हे बघा,
बस का याच्यातच खपू का? बस याच्यात खपू ना.
आता त्याच्यावरती
जाऊ द्या, राऊंड मारा, राऊंड मारा, राऊंड पाहिला हो त्या कडेला.
जे आपण रोप टाकले त्या रोपावरती फिरवायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, तर हे बघा अशा प्रकारे भात गाडलं गेलं जाते. हे बघा,
एक जणी वाच ना दोन्ही पोरा जणी द्या.
तू उठ नाही.
उतर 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 बाळा. तरी काल करायची जरा रात्री येत जाईल.
तर मित्रांनो हे बघा अशा प्रकारे त्याच्यावरती रोपं जे टाकले त्याच्यावरती अशा प्रकारे कुळव घालावा लागतो आणि म्हणजे हे बी आपण याच्यामध्ये खाली मातीमध्ये दडपलं पाहिजे. याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जेणेकरून जास्त पाणी याच्यामध्ये होऊ नये म्हणून आपल्याला साईडने माती लावायची आहे. या रोपाच्या गोल बाजूने खोऱ्याच्या साहाय्याने माती वाढायची. तर मी ते पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कशी माती लावायची ना ते पण मी दाखवणार आहे. तर मित्रांनो ही व्हिडिओला जोडून राहायचं आहे आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. तर अशा प्रकारे आमच्या ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता रोपं टाकण्यास सुरुवात झाली. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. तर व्हिडिओला जोडून राहा. तर हे बघा आपण हे रोप टाकले आणि त्याच्यावरती आता आवताच्या साहाय्याने हे बी गाडण्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता अगोदर सोयीचा घातला होता बरोबर बी खाली गाडण्यासाठी, आणि आता जो कुळव आहे तो आता उलटा केलेला आहे म्हणजे सपाट करण्यासाठी. हे बघा अशा प्रकारे आता बी दिसतंय का तुम्हाला? नाही, तर पूर्णपणे बी ह्या मातीमध्ये गाडलं जाते. हे बघा अशा प्रकारे, हे बघा असं उलटं फिरवल्यानंतर सपाट केलं जाते. तर तुम्ही बघू शकता हे बघा मस्त मस्त एकदम मस्त असं सपाट झालेलं आहे. आता आपण याला आहे ना साईडनी एक असं साईडनी माती लावायची, तर मी तुम्हाला ते पण दाखवतो. अशा प्रकारे हे सपाट केलं जाते. तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो, हे बघा
फार खांब झालं लाल.
आता या वावराच्या कडेकडेने तुम्हाला बघायला मिळते आपण कशा प्रकारे माती ओढली. हे बघा ही जी माती ओढली आपण अशी एका लाईनीमध्ये, तर हे जास्त पाणी रोपामध्ये जाऊ नये यासाठी ती माती ओढलेली आहे. तर हे बघा अशा प्रकारे ही माती आपण लावली. खूप गरम झाले आज, खूप गरमी आहे, ऊन पण भरपूर आहे. ते बघा पाऊस येण्याची पण शक्यता. आणि तिकडे बघा तिकडे मग आमचे चुलते आहेत, ते पण रोप टाकायचं तिकडे काम चालू आहे. आणि हे बघा हे आमचे गाववाले माणसं, मामा ते आहेत, माझे वडील विष्णूदादा, आम्ही सर्वजण सकाळी लवकर आलो होतो रोप टाकण्यासाठी. तर फायनली मित्रांनो आपण आपलं रोप टाकून झाले. अशा प्रकारे रोपं पेरली जातात. आता नेक्स्ट याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला मी दाखवणार आहे की रोपं आपली कशी उतरलीत, तर हे पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मी सकाळी लवकर आल्यानंतर अशा प्रकारे आम्ही रोपं टाकून झाले. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचं आहे. तर मित्रांनो भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. जय जवान, जय किसान, जय आदिवासी, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.